पुत्राचे वार्ता पुत्राचे वार्ता शुभ ऐके जेवी माता, तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. नादे लुब्ध झाला मृग हो, नादे लुब्ध झाला मृग, देह विसरला अंग, तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माय, तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणि मंडनं मुंडनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयदबलहासं विठ्ठलं चिन्तयामि. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागला निज चरणा, हो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा हेरो. शारदिंदु समाकेरे परब्रह्म स्वरूपिणी, वासरपीठ निलाय सरस्वती नमोस्तुते. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता.
पुत्राचे वार्ता शुभ ऐके जेवे माता, तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगातील सुप्रसिद्ध साधू षडगुण ऐश्वर्याधीश अखंड ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्म्याचे लाडके लढेवाळ भक्त श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराज. श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा चार चरणांचा अभंग असून आजच्या या अभंगामध्ये श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराज भगवान पंढरीश परमात्म्याच्या समोर उभे राहून विनंती सादर करतात. विठ्ठल. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं प्रत्येक वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं. त्याने मनुसराज या ठिकाणी अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्म्याच्या कृपेने, भगवान भोलेनाथाच्या कृपेने आपला हा गीता जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने चालू असलेला हा भव्य दिव्य उत्सव, साधू संत महात्म्यांचा आशीर्वाद, परमपूजनीय गुरुवर वैकुंठवासी मोठे बाबा आळंदीकर वैकुंठवासी पंढरीनाथ महाराज आदी करून साधू संत महात्म्यांच्या आशीर्वादाने आपले एक श्री क्षेत्र निंबोरे गावातील चालू असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथा पारायण सोहळा. आणि या सप्ताहातील आजची ही दुसऱ्या क्रमांकाची कीर्तन सेवा आपल्या समस्त ग्रामस्थांकडून, भजनी मंडळांकडून माझ्याकडे मिळालेले आमंत्रण, ज्यांच्या संपर्कातून तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याने भजनी मंडळींच्या मार्फत व आमचे आदरणीय ज्यांचे परमार्थामध्ये अगदी जीवन सुंदर स्वच्छ आहे असे गोड व्यक्तिमत्व आमचे रोहिदास महाराज आबांच्या माध्यमातून संपर्कातून तुम्हा सगळ्यांचा दर्शनाचा योग ही कीर्तनाची सेवा माझ्याकडे आली. या ठिकाणी उपस्थित असणारे सगळेच गायक वादक समस्त ग्रामस्थ भक्तिमती माता आपण बहुसंख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेला आहात. खरं तर अगदी गोड वातावरण तयार आहे का नाही? भव्य दिव्य सप्ताह महाराज, अगदी भव्य दिव्य मंडप, भव्य दिव्य कीर्तनकार मंडळी, गायक वादक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यात मला वाटतं सुंदर कार्यक्रमाचा प्रारंभ ज्यांनी केला, भजन वैभव, आपल्या भागाचं वैभव खानदेश रत्न आमचे अनिल महाराज धरणगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या साथीला ज्यांच्या गोड आवाजात अगदी गोड चाल गायली हरिभक्त पारायण आमचे मुरलीधर महाराज सुद्धा उपस्थित आहेत. आणि ज्यांनी अगदी सरगम मिश्र चाल गायली आहे ना, मिश्र रागात काय कळलं नाही पण गोड होतं, अगदी गोड अशी मिश्र चाल ज्यांनी गायली, गोड व्यक्तिमत्व, गोड आवाजाचे आवाजाचे जादूगार आहे का, गोड व्यक्तिमत्व ज्यांच्या आवाजात विशेष गोडवा आहे आणि दादांचा स्वभावी गोड असे राम महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, रोहिदास बाबा आहेत. आणि या ठिकाणी विशेष उपस्थिती कीर्तनकारामध्ये ज्यांचं महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक आहे, आमचे परममित्र आज विशेष माझ्या कीर्तनासाठी आलेत आहे का नाही. आजच विश्रांती महाराजांना, तरीसुद्धा मला लगेच फोन आला की महाराज आज येतो म्हणे सेवा करण्यासाठी, ऐकण्यासाठी. या ठिकाणी आमचे गोपाल महाराज सुद्धा उपस्थित आहेत. मला वाटतं आमच्या महाराज मंडळीसाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. मला वाटतं आपल्या मालेगाव वैभवचं मृदुंग सम्राट आमचे मृदुंग मार्तंड अधिक गोड विजय मिळवला बरं त्यांनी परमार्थ क्षेत्रामध्ये. असे गोड व्यक्तिमत्व आमचे विजय महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच वारकरी रत्न भजन सम्राट आमचे राजू महाराज उपस्थित आहेत. वारकरी रत्न आमचे परममित्र जतुभाऊ उपस्थित आहेत. अधिकरून परिसरातील सगळी टाळकरी मंडळी आबा उपस्थित आहेत. गोड हार्मोनियम वादक सुद्धा आहेत आणि सुंदर चोपदार आहेत. कार्यक्रमाची शूटिंगही चालू आहे. भक्तिमती माता बहुसंख्येने उपस्थित आहेत. पुरुष वर्ग बहुसंख्येने उपस्थित, तिकडं पायरीवरती सुद्धा बहुसंख्येने बसलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा टाळी वाजली पाहिजे. अरे एवढा खर्च केला कशासाठी केला या? ज्यांना त्रास होत असेल ते बसा तिथं, पण एवढा भव्य दिव्य मंडप दिला, जरा मंडपाची शोभा वाढेल. बघा आता तुमच्या हातात आहे. घरी नका जाऊ रे राजा हो. विठ्ठल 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 हो, अगदी प्रतिकूल अवस्थेत अगदी गोड वातावरण ज्यांच्यामुळे तयार होतं आमचे साऊंड सिस्टमवाले दादा. खरं तर माझी तब्येत बरी नाही, पांढरं तीन लावायचं कारण म्हणजे मला म्हणायला उंच म्हणायचं असं नाही, बोलताना पांढरं तीनला जरा बरं वाटतं, म्हणायला थोडासा त्रास होतो. पण आता तुम्ही एवढे गाणारे म्हणणारे असल्यानंतर माझं म्हणायचं कामच नाही आहे का, म्हणून पांढरं तीन लावला आपण. पण अगदी ह्या ठिकाणी अगदी सुंदर साऊंड लावले. आमच्या साऊंडवाल्यांचा तर कोणी हात नाही धरायचा, मग राजू महाराज पाय धरायचे आहे का नाही. असे गोड व्यक्तिमत्व आमच्या साऊंडवाल्यांसाठी तर जोरदार टाळी झाली पाहिजे. ऐका, या ठिकाणी सेवेकरिता निवडलेला अभंग तुकोबारायांचं लक्षपूर्वक चिंतन ऐका. या अभंगातून तुकोबाराय महाराज देवासमोर उभे राहून विनंती सादर करतात की देवाला प्रार्थना करतात की हे देवा, तुझं भजन करत असताना, तुझं गीत गात असताना, तुझी कथा गात असताना माझं मन तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी कसं राहिलं पाहिजे. विनंती करतात, तैसे राहो माझे मन. तैसे राहो म्हटल्यानंतर प्रश्न निर्माण होतो, कैसे राहो? तर पुत्राची शुभ वार्ता ऐकत असताना आईचं मन जसं होतं ना देवा, तसं भजन करत असताना माझं मन झालं पाहिजे. पुत्राची वार्ता शुभ ऐकी जेवी माता, तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. देवाला विनंती करतात, देवा आज हे जर तरी तुला कळलं नसेल, हरण माहिती आपल्याला, हरण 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 माहिती, बोला बोला, हरण माहिती आहे, पाहिले ना हरण? पारद्याला जर हरण पकडायचं असेल तर तो पारधी हरणाच्या पाठीमागं कधीच पळत नसतो निंबोरीकर, बरोबर ना? मग बरं, पारधी जर कधी हरणाच्या पाठीमागे पळून सापडायची ती म्हैस थोडी, मग हरणाला जर पकडायचं असेल तो पारधी काय करतो, लक्षपूर्वक ऐका. त्याच्याजवळ एक बीन नावाचं वाद्य राहतं. तो एका झाडावर बसतो आणि सुंदर अशी बीन वाजवत राहतो आणि त्या वीणेचा नाद ऐकण्याकरता आतुरलेलं असुरलेलं हरण त्या वीणेच्या नादाकडे आकर्षित होतं आणि शांतपणे एके ठिकाणी बसून ते वीणेचा नाद ऐकत राहतं. तेवढ्यात तो पारधी काय करतो, आपल्या भात्यातला बाण काढतो आणि त्या हरणाला मारतो. ज्यावेळेस त्या हरणाच्या अंगात बाण गेला ना त्यावेळेस त्या हरणाला पकडायला जातो तो पारधी. त्यावेळेस ते हरण म्हणतं, का रे पारधी दादा, माझा काहीच गुन्हा नसताना तुम्हाला बाण मारला, काहीच गुन्हा नसताना, बरं हरकत नाही तुम्हाला बाण मारला ना, पण माझी एक विनंती, माझा आता शेवटचा श्वास आहे, माझी जीवनयात्रा संपू शकते, माझी एक विनंती, तुम्हाला बाण मारला हरकत नाही, चुकी नसताना तू मला चूक नसताना तू बाण मारला ना, फक्त माझी एक विनंती, जोपर्यंत माझा शेवटचा श्वास जिवंत आहे ना तोपर्यंत फक्त तू तुझं बीन वाजवणं बंद करू नको. म्हणजे याचा अर्थ असा होतो अनिल बाबा की वीणेचा नाद ऐकत असताना हरणाला मरणाचा सुद्धा विसर पडावा. तसं तुकोबाराय म्हणतात देवा की अरे देवा, तुझं भजन करत असताना, तुझं गीत गात असताना मला सुद्धा या देहाचा विसर पडला पाहिजे. भक्ताईशे जाना जिरीही उदास, गेले आशा पाश निवारून, किंवा विषय तो त्यांचा झाला नारायण, किंवा देह जाऊ अथवा राहू पांडुरंगी दृढभाव, देहीच विदेही भोगू दशा. अरे देवा, ते हरणाची जशी अवस्था होते त्याला या जगाचा विसर पडतो, मरणाचा विसर पडतो ना, तसं देवा माझी विनंती, तुझं भजन करत असताना मला सुद्धा या देहाचा विसर पडला पाहिजे. नादे लुप्त झाला मृग, देह विसरला अंग. बरं देवा, हे जरी नसेल कळलं तर शेवटचा दृष्टांत देतात ऐका. तुकोबाराय म्हणतात कासव माहिती आहे ना, कासव कासव पाहिली ना आपण, कासविनीला स्तन नसतात बरं पेटी मास्तर, कासविनीला स्तन नसतात. मग तुम्ही म्हणाल कासविनीला स्तन नसतात, मग ती कासवीन आपल्या पिलांना दूध कुठून पाजते? तर कासवीन आपल्या पिलांना दूध पाजतच नाही. मग कासवीचे बाळ बाप्पा हे कृपा दृष्टी आहे का नाही, आणि दुधा नाही भेटी अंग संग. कासव फक्त आपल्या पिलांकडे प्रेमानं पाहते आणि आपले ते आईकडे ते पिलं प्रेमानं पाहतात, आणि दोघं एकमेकांकडे प्रेमानं पाहत असताना त्या पिलांना प्रेम पाहणा मिळत असतो. आणि एक सांगतो निंभोरेकर, प्रेम हे नजरेतूनच कळत असतं बरं, ऐका, प्रेम हे नजरेतूनच कळत असतं, प्रेम हे बोलून दाखवण्याची गोष्ट नाही. प्रेम न हे सांगता बोलता दाविता, प्रेम न हे सांगता बोलता दाविता, हो टाळी. आहा.
प्रेम हे बोलून दाखवण्याची गोष्ट नाही. प्रेमान हे सांगता बोलता दाविता अनुभव चित्ता चित्त जाणो. प्रेम हे नजरेतून कळत असतो. भगवान परमात्मा सुद्धा सांगतात बरं, जो मुझे प्यार करता है मैं उनके दिल में रहता हूँ. वाक्य लक्षपूर्वक ऐका. जो मुझे प्यार करता है मैं उनके दिल में रहता हूँ और जो मुझे नफरत करता है मैं उनकी आंखों में रहता हूँ. इसीलिए मुझे प्यार करने वाले और नफरत करने वाले दोनों ही अच्छे लगते हैं. भगवान म्हणतात जे माझ्यावर प्रेम करतात ना मी त्यांच्या हृदयात राहतो, जे माझ्याशी वैर करतात ना त्यांच्या मी नजरेत राहतो. म्हणजे प्रेम हे नजरेतून कळत असतो, आहे का नाही? आता प्रेम नजरेतून कळत असं सांगतानंतर मला वाटतं रोहिदास आबा इथं सुद्धा माझ्यावर कोण कोण प्रेम करत नाही हे मी एका मिनिटात सांगू शकतो, कारण प्रेम हे नजरेतून कळत असतं ना, आहे का नाही? पण इथं बसल्यापैकी माझ्यावर प्रेम करत नाही असं कोणीच नाही हो, सगळेच माझ्यावर नितांत प्रेम करतात असा माझा पक्का गोड गैरसमज आहे. विठ्ठल विठ्ठल. ऐका ऐका, मुद्दा ऐका आपला. प्रेम हे नजरेतून कळत असतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा अरे माझं तुझं भजन करत असताना माझं मन असं प्रेमानं राहिलं पाहिजे. कासवीन आपल्या पिलाकडे पाहतील, पिला आपल्या आईकडे पाहतात ना, ते एकमेकांकडे पाहत असताना त्यांना या जगाचा विसर पडलेला असतो. तसं देवा अरे तुझं भजन करत असताना मला सुद्धा या जगाचा विसर पडला पाहिजे. तुका म्हणे पाही कासवीचे पिले माय तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. हा झाला अभंगाचा सरळ अर्थ. विठ्ठल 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 विठ्ठल.